माधुरी हत्तीनीच्या विषयावर एक महत्त्वाची अपडेट आताच आलेली आहे आणि हा कोल्हापूरकरांचा एक प्रचंड मोठा विजय या ठिकाणी होतोय. मागच्या एक दोन तासांमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये माधुरी हत्तीनीच्या विषयावर सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये महाराष्ट्र सरकार, नांदणी मठ आणि वनतारा अशा तिघांनी मिळून सुप्रीम कोर्टामध्ये फेरविचार याचिका दाखल केली होती, जे तुम्हाला माहिती असेल, ज्यामध्ये माधुरी हत्तीनीला नांदणी मठाकडेच राहून देण्यात यावं आणि त्यासाठी माधुरी हत्तीनीच्या आरोग्याच्या दृष्टीनं ज्या काही गरजेच्या गोष्टी असतील त्या नांदणीमध्येच वनताराच्या मदतीने उपलब्ध केल्या जातील असं महाराष्ट्र सरकारनं कोर्टात सांगितलं होतं. यामध्ये सुप्रीम कोर्टानं आज सुनावणीमध्ये सांगितलं की माधुरी हत्तीनीला निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखालील एका हाय पॉवर कमिटीच्या अधिकारात सोपवण्यात यावं आणि या हाय पॉवर कमिटीने माधुरी हत्तीनीला वनतारामध्येच ठेवायचं की नांदणीला परत पाठवायचं याबाबतचा निर्णय घ्यायचा आहे. सुप्रीम कोर्टाने माधुरी हत्तीनीबद्दल जो काही असेल तो निर्णय घ्यायचे सर्व अधिकार या हाय पॉवर कमिटीकडे सध्या सोपवलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्र सरकारने जी फेरविचार याचिका सुप्रीम कोर्टामध्ये माधुरी हत्तीनीसाठी दाखल केली होती त्यावर सुप्रीम कोर्टाने आपली पूर्वीची भूमिका बदलली होती, ज्यामध्ये माधुरी हत्तीनीला नांदणी मठाच्या हवाली करण्याच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टाने आपलं मत नोंदवलं होतं. सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की माधुरी हत्तीनीला वनतारामध्येच राहू द्यावं. आता सुप्रीम कोर्टानं आपला तो निर्णय बदललाय आणि हाय पॉवर कमिटी म्हणेल त्याप्रमाणे सगळं काही होईल असं सांगितलंय. Most probably high power committee Madhuri हत्तीनीला नांदणी मठामध्ये राहायला देईल, कारण वनतारा, महाराष्ट्र सरकार आणि नांदणी मठ हे तिघेजण मिळून सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी सांगितलं की सात ते आठ एकर जमीन नांदणी मठाच्या शेजारी माधुरी हत्तीनीला देण्यात येणार आहे, जिथं माधुरी हत्तीनीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेतली जाईल. सोमवारी महाराष्ट्र सरकार, वनतारा आणि नांदणी मठ तिघे मिळून हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करणार आहेत हत्तीचा ताबा मिळवण्यासाठी. त्यानंतर हाय पॉवर कमिटी संपूर्ण परिस्थितीचा अंदाज घेईल. सर्व तयारी झाली असेल तर नांदणीला माधुरी हत्तीनीला पुढच्या काही आठवड्यांमध्ये पाठवण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. rajushetty स्वतः आज सुप्रीम कोर्टामध्ये उपस्थित होते. त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीनंतर ही माहिती माध्यमांना दिली. या हाय पॉवर कमिटीमध्ये कोण कोण सदस्य असणार आहेत, ही समिती कशा प्रकारे निर्णय घेणार आणि त्याला किती वेळ लागणार या गोष्टी अजूनपर्यंत क्लिअर झालेल्या नाहीत. पेटा ही संस्था कदाचित या निर्णयाविरोधात पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करू शकते. या सर्व गोष्टी जरी पकडल्या तरी माधुरी हत्तीन महाराष्ट्रात परत येणार याबद्दल आता काहीही दुमत नाही. सुप्रीम कोर्टाची जिथं हरकत नाही हे समजल्यानंतर आपण एवढं नक्कीच म्हणू शकतो की नांदणीकरांचा आणि कोल्हापूरकरांचा हा एक प्रचंड मोठा विजय आहे. माधुरी हत्तीनीच्या मुद्द्यावर अख्खा महाराष्ट्र कोल्हापूरकरांच्या बाजूने उभा होता. आता सोमवारी महाराष्ट्र सरकार हाय पॉवर कमिटीकडे अर्ज करणार आहे. याच्याबद्दल अजून काय अपडेट येतात आणि माधुरी हत्तीन कधीपर्यंत महाराष्ट्रात परत येते याच्यावर आपलं लक्ष राहीलच. पण तुर्तास सुप्रीम कोर्टातली लढाई कोल्हापूरकरांनी जिंकलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
या मुद्द्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी The Marathi Bana या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका.